Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. भारत माता की जय, वीर जवान अमर रहे च्या जय घोषात हजारोंच्या साक्षीने चांदेकरवाडी येथील जवान संदीप भिकाजी खोत वय वर्ष बेचाळीस यांना शासकीय इतमामात सोमवारी साश्रू नयनांनी निरोप दिला. मद्रास इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये गेले बावीस वर्षे कार्यरत असलेले संदीप यांचे कोलकाता येथे कर्तव्यावर असताना हृदयविकाराचे निधन झाले. त्यांचे पार्थिव रविवारी दिल्ली येथे मार्गे पुणे येथे विमानाने आज सकाळी दहाच्या सुमारास घरी आणले. यावेळी आई वडील, पत्नी व नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा पाहून उपस्थितांना अश्रू अनावर झाले. चला तर बघूया पुढील बातमी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांना निकषात बसत नसूनही प्रति महिना पंधराशे रुपये दाबला जात आहे अशा तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे तक्रार आलेल्या अर्जांची नव्याने छाननी केली जाणार आहे. तसेच अर्जामध्ये तफावत आढळल्यास, चुकीची माहिती दिली गेली असल्यास अर्ज बाद केला जाईल असे सांगण्यात येत आहे. यासह अर्जदार महिला सरकारने घालून दिलेल्या नियमात बसत नसेल तरी देखील अर्ज बाद केला जाईल असं सांगितलं जात आहे. पण अद्याप तसा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही असे अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करताना रोहित पाटील यांनी संत तुकारामाच्या अभंगाचा उल्लेख केला. रोहित पाटील यांनी भाषणात म्हटलं की संत तुकारामाच्या वाणीतून अभंग आला आहे, अमृताहुनीही गोड तुझे नाम देवा. संतांच्या वाणीतून देखील आपलं नाव इतक्या गोड पद्धतीने घेतलं आहे, त्यामुळे पुढच्या काळात काम करत असताना तुम्ही विरोधी पक्षाला देखील गोड पद्धतीने वागणूक द्याल अशी विनंती आपल्याला करतो. पुराणामध्ये देखील अमृताला वेगळं महत्त्व आहे आणि आजही वेगळं महत्त्व आहे असं देखील रोहित पाटलांनी म्हटलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील हसू आवरलं नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.